दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई भागात गुन्हेगारीमध्ये चिंताजनकरित्या वाढ झाली आहे. काही भागात भुरट्या चोऱ्या वाढल्या असून या चोऱ्या परराज्यातील अट्टल चोरटे करत असल्याचे वारंवार समोर आले आहे. नवी मुंबईच्या कोपरखैरणेमधील एका एकोणसत्तर वर्षीय वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरीला गेली होती. याबाबत गुन्हा नोंद झाल्यानंतर कोपरखैरणे पोलिसांनी चिंकी उर्फ दीपेंद्र जालिम या अट्टल चोराला मोठ्या शिताफीने अटक केली असून त्याने चोरी केलेला मुद्देमाल देखील हस्तगत केला आहे. कोणतेही धागेदोरे नसताना तांत्रिक मदतीच्या आधारे चिंकी याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून चोरलेली चेन आणि त्याच परिसरातील एका महिलेचे चोरलेले मंगळसूत्रही पोलिसांनी हस्तगत केले आहे. तपासादरम्यान चिंकी उर्फ दीपेंद्र जालिम या अटल चोरावर या गुन्ह्यासह उत्तर प्रदेशमध्ये जबरी चोरीचे तब्बल अकरा गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणाचा कोपरखैरणे पोलीस अधिक तपास करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.